ठाण्यातील घोडबंदर परिसरात भरधाव आणि बेदरकारपणे वाहन चालवणाऱ्या चालकाने एका दुचाकीला जोरदार धडक दिल्याचा व्हिडिओ नुकताच समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. या घटनेनंतर कासार वडवली पोलिसांनी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना पातलीपाडा ते वाघबील या मार्गिकेवर घडली असून अपघात करणाऱ्या वाहन चालक 24 वर्षे इम्रान रशीद मोहम्मद असे आहे. हे वाहन कॅश मॅनेजमेंट सर्व्हिस कंपनीचे असल्याचे समोर आले आहे. समाज माध्यमांवर प्रसारित व्हिडिओमध्ये एक कार अतिवेगाने जाताना दिसते. पातलीपाडा भागात कारने दुचाकीला जबर धडक दिली. या धडकेत दुचाकी काही अंतर पुढे ओढली गेली तर दुचाकीस्वार रस्त्यावर पडला. धडक दिल्यानंतर चालकाने वाहन थांबवण्याऐवजी तेथून पळ काढल्याचे चित्रीकरणात स्पष्ट दिसते. हा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला असून ठाणे वाहतूक पोलिसांनी तत्काळ दखल घेत भारतीय न्याय संहिता BNS 2023 ची कलम 281 आणि मोटार वाहन अधिनियम 1988 ची कलम 184 अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. घोडबंदर हा ठाण्यातील सर्वाधिक वेगाने विकसित होणारा परिसर आहे. मात्र येथे सुरू असलेली मेट्रो मार्गिकेची कामे, सेवा रस्त्यांची जोडणी आणि मोठ्या प्रमाणावर खोदकामामुळे रस्ते अत्यंत अरुंद झाले आहेत. त्यामुळे वाढत्या वाहनांच्या वर्दळीमुळे वाहतूक कोंडी व अपघातांची शक्यता वाढली आहे. या घटनेनं पुन्हा एकदा घोडबंदर परिसरातील वाहतुकीच्या बेफिकिरीचा आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेचा प्रश्न अधोरेखित केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.